नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वृद्धत्व.
हो, जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे किंवा होणार आहे.
अगदी. आपल्याकडे वृद्धापकाळ आणि वृद्धचिकित्सा एक समग्र दृष्टीकोन यावर आधारित काही माहिती आहे. तर या माहितीच्या आधारे आपण हा विषय समजून घेऊया. म्हणजे फक्त व्याख्या नाही, तर त्यामागचे विचार बघू.
बरोबर. वृद्धत्व म्हणजे काय, इथून सुरुवात करूया का?
हो, नक्की.
हं. तर वृद्धत्व ही एक अगदी नैसर्गिक जैविक प्रक्रिया आहे. म्हणजे असं नाही की साठीनंतर अचानक सुरू होते. ती लहानपणापासूनच सुरू असते.
अच्छा.
हो, पण त्याचे परिणाम म्हणजे बदल ते साधारण साठी पासष्टीनंतर जास्त स्पष्टपणे जाणवतात. आणि हे बदल पेशी, ऊती, अवयव, अगदी संपूर्ण शरीर प्रणालीवर परिणाम करतात.
हं. म्हणजे नेमके कोणते बदल दिसतात? आपण नेहमी ऐकतो हाडं ठिसूळ होण्याबद्दल, स्नायू कमजोर होण्याबद्दल.
हो, ते तर आहेच. शारीरिक बदलांमध्ये स्नायूंची ताकद कमी होते, म्हणजे सार्कोपेनिया म्हणतात त्याला. हाडांची घनता कमी होते, ऑस्टिओपोरोसिस.
हं.
यामुळे काय होतं, हालचाली मंदावतात, प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे रिफ्लेक्सेस कमी होतात.
आणि दृष्टी, ऐकणं यावरही परिणाम होतो ना?
अगदी. दृष्टी आणि श्रवणशक्ती कमी होते. त्वचा पण बदलते, कोरडी होते, पातळ होते. पण या शारीरिक बदलांइतकेच ना, मानसिक आणि भावनिक बदल पण महत्वाचे आहेत.
जसं की?
म्हणजे थोडा विसरभोळेपणा येऊ शकतो, तो सौम्य असतो बरेचदा, पण कधीकधी नैराश्य, चिंता किंवा एकटेपणा याचा धोका वाढतो.
आणि सामाजिक बदल, निवृत्ती वगैरे?
हो, निवृत्ती येते, कधीकधी जोडीदाराचा किंवा मित्रमंडळींचा मृत्यू होतो. शारीरिक मर्यादांमुळे बाहेर फिरणं कमी होतं.
हं.
आर्थिक आव्हानं पण असू शकतात. हे सगळे सामाजिक बदल आहेत.
हं. आणि हे सगळे बदल एकत्र आले की मग आव्हानं वाढतात वृद्धांसमोर.
बरोबर. आव्हानं खूप आहेत. एकतर म्हणजे एकाच वेळी अनेक आरोग्य समस्या असणं.
म्हणजे ज्याला मल्टीमॉर्बिडिटी म्हणतात.
हो, अगदी. मधुमेह, ब्लड प्रेशर, हृदयविकार असं बरंच काही एकाच वेळी असू शकतं. आणि मग त्यामुळे दुसरी गोष्ट येते अनेक औषधं घ्यावी लागणं, पॉलिफार्मसी.
हं.
त्याचे दुष्परिणाम पण असणारच.
नक्कीच.
औषधांचे साईड इफेक्ट्स किंवा ती एकमेकांवर काय परिणाम करतात हे वृद्धांमध्ये जास्त बघायला मिळतं. आणि आणखी एक मोठं आव्हान म्हणजे पडण्याचा धोका आणि त्यामुळे होणाऱ्या दुखापती.
हो, हे फार कॉमन आहे.
आणि फक्त दुखापत नाही, पडण्याच्या भीतीने आत्मविश्वास कमी होतो, घरातून बाहेर पडायला नको वाटतं.
बरोबर. आकलन शक्ती कमी होणं, स्मृतिभ्रंश, हे पण गंभीर आहे.
हो, आणि समाजात कधीकधी दुर्लक्ष होतं किंवा एक प्रकारचा वृद्धद्वेष असतो, ज्याला एजिझम म्हणतात. आरोग्यसेवा मिळण्यात पण अडचणी येऊ शकतात.
मग इथेच मला वाटतं वृद्धचिकित्सा म्हणजे जेरियाट्रिक्स महत्वाची ठरते.
बरोबर.
अगदी बरोबर.
हे नक्की काय आहे? फक्त वृद्धांसाठीची वेगळी स्पेशालिटी? हं.
फक्त स्पेशालिटी नाही म्हणता येणार, म्हणजे हो, ती वैद्यकीय शाखा आहे जी वृद्धांच्या आरोग्यावर लक्ष केंद्रित करते, साधारणपणे साठीच्या पुढच्या लोकांसाठी. पण ह्यात केवळ शारीरिक आजार नाही बघत, तर मानसिक, कार्यात्मक आणि सामाजिक आरोग्य या सगळ्याचा एकत्रित विचार केला जातो.
अच्छा.
या शास्त्राचं मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर वृद्धांचं स्वातंत्र्य, त्यांची कार्यक्षमता आणि त्यांच्या जीवनाची गुणवत्ता टिकवून ठेवणं. हा एक खूप समग्र दृष्टिकोन आहे.
आणि जे डॉक्टर यात तज्ज्ञ असतात त्यांना वृद्ध चिकित्सक म्हणतात, म्हणजे जिरियाट्रिशियन. त्यांची भूमिका काय असते मग?
हम्म वृद्ध चिकित्सक हे खूप महत्वाचं काम करतात. ते वृद्धापकाळात येणाऱ्या अनेक जुनाट आजारांवर उपचार करण्यात तरबेज असतात आणि वृद्धांमध्ये ज्या विशिष्ट समस्या दिसतात ना, जसं वारंवार पडणं, असंयम म्हणजे लघवीवर नियंत्रण नसणं, अशक्तपणा, आकलनशक्ती कमी होणं, त्या हाताळण्यात ते एक्सपर्ट असतात.
आणि तुम्ही औषधांबद्दल म्हणालात.
हो, ते अनेक औषधांचं व्यवस्थापन करतात. आणि इथे एक महत्वाची गोष्ट येते, डीप्रिस्क्रायबिंग.
डी प्रिस्क्रायबिंग म्हणजे काय?
म्हणजे गरज नसेल किंवा एखाद्या औषधाचा त्रास होत असेल तर ती औषधं फक्त वाढवत नाहीत, तर काळजीपूर्वक कमी पण करतात.
हे खूपच महत्वाचं आहे, कारण अनेकदा औषधं वाढतच जातात.
अगदी. आणि ते इतर तज्ज्ञांशी समन्वय पण साधतात. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते सर्वसमावेशक वृद्ध मूल्यांकन करतात, कॉम्प्रिहेन्सिव्ह जिरियाट्रिक असेसमेंट किंवा सी जी ए.
हे सी जी ए काय आहे नक्की?
ही फक्त मेडिकल तपासणी नाहीये.
हं.
यात रुग्णाची शारीरिक स्थिती तर बघतातच, पण त्यांची मानसिक स्थिती, सामाजिक परिस्थिती, म्हणजे घरी कोण आहे, आधार काय आहे, घरात सोयी कशा आहेत.
म्हणजे पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्री व्ह्यू.
हो, एक प्रकारे. आणि त्यांची रोजची कामं करण्याची क्षमता किती आहे हे पण तपासलं जातं. या सगळ्यावरून उपचारांची आणि मदतीची खरी दिशा ठरते. आणि हे काम ते एकटे नाही करत. त्यांच्या टीममध्ये nurse, physiotherapist, dietitians, social worker आणि अर्थातच कुटुंबातले सदस्य पण असतात.
वाव, म्हणजे हा खऱ्या अर्थाने टीम एफर्ट आहे समग्र काळजी घेण्यासाठी.
बरोबर.
आता जगभरात आणि आपल्याकडे भारतातही वृद्धांची लोकसंख्या वाढते आहे, त्यामुळे या विशेष काळजीची गरजही नक्कीच वाढत असणार.
अगदी. लोकसंख्या वाढते आहे आणि वृद्धांना नुसती वैद्यकीय नाही, तर भावनिक आणि सामाजिक आधाराची पण खूप गरज असते. आणि माहिती असं सांगते की वृद्ध चिकित्सेमुळे काय होतं, तर रुग्णालयात परत परत ॲडमिट व्हायचं प्रमाण कमी होतं, वृद्धांची कार्यक्षमता सुधारते.
आणि कुटुंबावरचा ताणही कमी होतो असणार.
हो, काळजी घेणाऱ्यांवरचा ताण कमी होतो. त्यामुळे ही गरज आता खरंच खूप महत्वाची झाली आहे.
तर आजच्या या चर्चेतून हे अगदी स्पष्ट होतंय की वृद्धत्व हे जरी नैसर्गिक असलं तरी ते आव्हानं घेऊन येतं. पण वृद्धचिकित्सा या आव्हानांकडे एका वेगळ्या, अधिक समग्र आणि मानवी दृष्टिकोनातून बघते.
हो, आणि त्यामुळे वृद्धाकाळातही एक चांगलं, अर्थपूर्ण आयुष्य जगणं शक्य होऊ शकतं.
नक्कीच.
आणि जाता जाता एक विचार सोडून जाते सगळ्यांसाठी. आपण म्हातारपणासाठी आर्थिक तयारी करतो, आरोग्याची काळजी घ्यायचा प्रयत्न करतो, पण सामाजिक आणि भावनिक पातळीवर स्वतःला आणि आपल्या समाजाला तयार करणं किती महत्वाचं आहे याचा विचार आपण करतो का?